महाराष्ट्रातील जनता व लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केल्याने राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात स्पष्ट बहुमताचे महायुती सरकार स्थापन झाले आहे. नुकतेच 21 डिसेंबर रोजी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजले. यानंतर रात्री उशिरा महायुती सरकारमधील मंत्र्यांचे खातेवाटप जाहीर करण्यात आले. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाशदादा फुंडकर यांच्याकडे कामगार कल्याण या खात्याची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्याला यानिमित्ताने कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याने जिल्हावासियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. हिवाळी अधिवेशनानंतर आज 22 डिसेंबर रोजी कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर यांचे नुकतेच जिल्ह्यात आगमन झाले. यानिमित्ताने त्यांनी संतनगरी शेगावमध्ये जाऊन श्री संत गजानन महाराजांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिकांनी त्यांची भव्य मिरवणूक काढून त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे सुद्धा नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. सलग 5 वेळा निवडून आलेले जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा राज्यभरात होत होती, परंतु ऐनवेळी त्यांच्याऐवजी खामगावचे आकाश फुंडकर यांना मंत्रिपद मिळाल्याने जळगाव जामोद मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये थोडी नाराजी वाढली होती. तरी पण आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढून मोठ्या दिलदार मनाने आणि हसतमुख चेहऱ्याने कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर यांच्या शेगावातील रॅलीत सहभागी होत आपल्या परिपक्वतेचा प्रत्यय दिला. या रॅलीमध्ये डॉक्टर संजय कुटे यांनी जनतेशी हसतमुख संवाद साधल्याने मंत्रिपद मिळाले नसल्याची कुठेही खंत दिसली नाही. यावरून राज्यातील महायुती सरकार एकसंघ आणि स्थिर असल्याचे दिसून आले. त्याचसोबत मंत्रिपद न मिळणाऱ्या नेत्यांमध्ये सरकारविषयी कुठलीही नाराजी नसल्याचा संकेतही या रॅलीमधून दिसून आला. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
गजानन महाराजांचे दर्शन घेते, कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय. गजानन महाराजांकडनं आज प्रेरणा शक्ती घेण्यासाठी आलो आहे, कारण खूप मोठी जबाबदारी पक्ष नेतृत्वाने माझ्यावर टाकली आहे. ते त्या जबाबदारीला सार्थ न्याय देता आला पाहिजे. त्या दृष्टीने आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येतो आहे. तर गजानन महाराजांचे दर्शन घेऊन पुढच्या कामाला लागतो.
कामगार मंत्रीपद मिळालेलं आहे, का आव्हान असेल महाराष्ट्रात?
आव्हान खूप मोठं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात खूप मोठ्या संख्येत कामगार लोक आहेत. त्यांच्यावर जे होणारे अन्याय असतात, त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी ज्या उपाययोजना कराव्या लागतात, त्या सर्व गोष्टीचा चॅलेंज माझ्यासमोर आहे.
हे होते मंत्री आकाश फुंडकर यांनी त्यांनी सांगितलं आहे की आव्हान मोठं.